आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
नमस्कार, मी माधवी माने, कार्याध्यक्ष, संतभूमी संरक्षक संघर्ष समिती, महाराष्ट्र राज्य. सर्वप्रथम मी आपल्या आजच्या पत्रकार परिषदेस उपस्थित असलेल्या सर्व बंधू भगिनींचे मनापासून स्वागत करते. संत तुकाराम महाराजांच्या तपोभूमी संरक्षणासाठी उपस्थित सर्व पदाधिकारी व सदस्यांचेही मनापासून स्वागत. हरिभक्त परायण निलेश शास्त्री गुरुजी आणि सहकारी यांचंही स्वागत. समितीचे प्रबंधक हरिभक्त परायण फाले महाराज आता बोलतील.
प्रश्न आहे. संतभूमी संरक्षण संघर्ष समितीच्या वतीने आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी बसलेलो आहोत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने हरिभक्तीपरायण मधुसूदनजी शास्त्री पाटील यांनी बरेच वर्षापासूनचा हा लढा चालू ठेवला. त्या लढ्यामध्ये आम्ही सगळी मंडळी त्यांच्यासोबत आहोत. प्रामुख्याने आज या ठिकाणी आपण सर्व जमलेलो आहोत, त्याचं कारण एक आहे की पुणे या ठिकाणी भंडारा डोंगर, घोराडा डोंगर आणि भामचंद्र डोंगर या तिन्ही डोंगराची परिस्थिती जर आता तुम्ही पाहिली तर जी संतभूमी म्हणून ओळखली जाते, संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराजांनी ज्या भूमीमध्ये, ज्या भामचंद्र डोंगरावरती त्यांना साक्षात्कार व्हावा, संपूर्ण आपलं आयुष्य ते तिन्ही डोंगर म्हणजे एक माईप्रमाणे जपलेले असताना नवे नवे तुकाराम महाराजांच्या पत्नीने महाराज आपले कुठल्या डोंगरावर गेले असतील त्याचा शोध जर घ्यायचा असेल तर त्या तीन वाटा आणि त्या तीन वाटेमधील माती कानाला लावायची आणि ज्या वाटेने महाराज गेले असतील ती माती विठ्ठल विठ्ठल म्हणत होती. अशी पवित्र तपोभूमी आणि त्या भूमीमध्ये खऱ्या अर्थानं आज ज्या गोष्टी होत आहेत त्या आम्हा वारकऱ्यांना पटत नाही, म्हणून त्याच्या विरुद्ध आम्ही संघर्ष करतो आहोत. आम्ही सगळी मंडळी आदरणीय मधुसूदनजी पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहोत.
25 वर्षापासून हा 25 ते 27 वर्षापासून हा संघर्ष चालू आहे. आमची मागणी माफक आहे, योग्य आहे. आम्ही कुठल्याही प्रकारची अवांतर मागणी करत नाही आहे. आमचे संत हे एकांत साधक होते आणि त्यामुळेच आमचे तुकोबाराय भंडारा, गोराडा आणि भामचंद्र भामचंद्र पठारी त्यांना भगवंताचं दृष्टांत झाला, भगवंताचं स्वरूप त्यांना तिथे प्राप्त झालं आणि म्हणून आमच्या तुकाराम महाराजांनी ह्या तिन्ही डोंगरांवर साधना केलेली आहे, तपश्चर्या केलेली आहे. आणि त्यामुळे आळंदीमध्ये ज्या वेळेला वारकरी शिक्षण संस्था चालू झाली, जो महाराजांनी चालू केली, आणि त्यानंतर वारकरी शिक्षण संस्थेमधील विद्यार्थी ज्या वेळेला त्यांचं संस्थेमधील शिक्षण पूर्ण व्हायचं त्यासाठी साधनेसाठी भामचंद्रावरती येऊन राहायचे, भंडाऱ्यावरती येऊन राहायचे आणि गोराड्यावरती येऊन राहायचे. पण आज परिस्थिती बदललेली आहे. आज कुठलं सरकार होतं काय होतं त्यापेक्षा सरकारने ही जमीन ज्या वेळेला MIDC ला दिली आणि MIDCच्या वेळेला त्यामध्ये भामचंद्र सुद्धा घेतला गेला आणि बाकीच्या लोकांचं काय, राजकीय लोकांचंच त्या ठिकाणी पोखरण लागलेले आहे. मी तर म्हणेल भंडारा संरक्षित केलेला आहे असं फक्त कागदोपत्री आहे. ज्या भंडाऱ्यावरती आम्ही साधना करण्यासाठी जातो तिथे कपल येऊन नाही त्या गोष्टी करतात. आमचे महाराज बोलले बोलणं योग्य नाही, पण का बोलणं योग्य नाही?
देवापेक्षा संतावरती अभंग निष्ठा आहे. म्हणून संत वचना अशी आहे की देव सारावे परते, संत पूजावे आरते. हा संतांच्या प्रती असणारा आमचा वारकऱ्यांचा भाव, आणि तो भाव सरकारनं जपलेला नाही म्हणून हा संघर्ष आहे. गेली 2007 पासून जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकोबारायांच्या तपोभूमीबाबत हा जो संघर्ष सुरू आहे तो आज तागायत सुरू आहे, लक्षात घ्या. पहिली दुःखद काय घटना घडली असेल तर एकीकडे शासनाचा विरोधाभास कसा आहे पहा. 2007 साली एकीकडे जगद्गुरु संत तुकाराम महाराज जन्म चतुशताब्दी शताब्दी महोत्सव महाराष्ट्रावर साजरा केला वर्षभर, आणि त्याच कालखंडामध्ये तुकोबारायांना जिथं विठ्ठलाचा साक्षात्कार झाला, महाराजांचा गाथात उल्लेख आहे, तो गाथा महाराष्ट्र शासनानं प्रकाशित केलेला आहे की 15 दिवसामागे साक्षात्कार झाला, विठोबा भेटला निराकार, भामगिरी पाठारी वस्ती केली जाण वृत्ती स्थिरावली परब्रह्मी. जिथे परब्रह्मामध्ये वृत्ती स्थिर झाली, जिथे विठ्ठलाचा निर्गुण साक्षात्कार झाला, अशी साक्षात्कार भूमी भामचंद्र डोंगर जो आहे त्या डोंगराला धनी राजकीय व्यावसायिक बिल्डर आणि खाणी लावून फोडण्याला आरंभ केला. मी महाराजांचा अनन्य प्रेमी साधक पथिक पाईक असल्यामुळं मी ताबडतोब पहिलं उपोषण भामचंद्रात केलं 2007ला आणि शासनाला इशारा दिला, जगद्गुरूंच्या तपोभूमीला जर सुरुंग लावाल तर शासनाच्या विरोधात युद्ध पातळीवरती आम्ही संघर्ष करू, आणि तो वारकऱ्यांनी तत्कालीन सिद्ध केलेला आहे.
संत भूमी संरक्षक संघर्ष समितीच्या माध्यमातून प्रथम मी जे आंदोलन छेडलं, खाणी थांबवल्या, संयुक्त पाहणी करायला आले. मी याच्यासाठी मोठ्या मोठ्या ऍक्शन्स घेतलेल्या क्रांतिकारक लक्षात घ्या. सर्व आपण इथं पत्रकार परिषद सर्व इतिहास मी मांडू शकत नाही, पण ठळक घटना मला सांगावी वाटते. 2007ला खाणी लावल्या गेल्या, त्या सर्व पक्षाचे राजकीय लोक होते. नामोल्लेख करायचा म्हटलं आणि यांची निष्ठा आहे कुठे, या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात, पक्षांतर कोणी आणि तत्वनिष्ठाच नाही तर काय नावं घेणार. म्हणून सर्व पक्षाचे राजकीय धनिक बिल्डर व्यावसायिक त्या डोंगरामध्ये आहेत. भामगिरीमध्ये 2007ला खाणी बंद पाडल्या, स्टे दिला, संयुक्त पाहणी ते आदेश दिले जिल्हाधिकाऱ्यांनी आणि प्रांत तहसीलदार आले, त्यांनी स्थगिती दिल्यानंतर मी लगेच डाऊ केमिकलचं आंदोलन घेतलं 2008ला. ही सदर कंपनीच्या डाऊ केमिकल काय आहे त्याचा शोध बोध स्वतः घेतला, कारण मी कधी कधी मनात आलं तर भंडाऱ्यावरती चिंतनासाठी जायचो, घोराडेश्वरमध्ये सुद्धा साधकांना कधीतरी मुलाखत घेण्यासाठी जायचो, कारण साधकांच्या अंतरंगातली काय भूमिका आहे ती वास्तविक जपणं हे शासनाचं काम होतं. जगद्गुरु तुकोबाराय जे वैराग्याच्या भरात देहून निघायचे ते भंडारा डोंगर, भामचंद डोंगर आणि घोराडेश्वर डोंगरामध्ये जायचे, चिंतनासाठी जायचे. काय त्यांना ते घरी बसता येत नव्हतं. जगद्गुरु तुकाराम महाराज श्रीमंत आहे, लक्षात घ्या. श्रीमंत तुकाराम महाराज आज गॅझेट आहे महाराष्ट्र शासनाचं, त्याच्यामध्ये उल्लेख आहे, पण ते घरी का थांबले नाहीत, मग का डोंगरात येत होते? तर त्या डोंगरांचा स्थायी भाव एकांत हा होता आणि त्या डोंगरांची प्राचीन पार्श्वभूमी सुद्धा साधनेची होती. प्राचीन प्राच्य जिथं वास्तुवैभवाने संपन्न, लेणी संपन्न ते तिन्ही डोंगर होते. त्या डोंगरात लेण्यात बसून महाराज ध्यान करायचे, भजन करायचे, चिंतन करायचे. असं तत्कालीन 2000 मला वाटतंय 57च्या कुम लाड नावाचे चरित्रकार आहेत, त्यांनी शासनानं ते चरित्र प्रकाशन केलेलं आहे, त्यांनी त्यात उल्लेख केला आहे. भंडारा डोंगरावरती, भामचंद्रावरती महाराज जायचे, ध्यान करायचे, सर्व अंगाचा अभ्यास करायचे, कबीरादी भागवतादी ग्रंथांचा अभ्यास करायचा स्पष्ट उल्लेख आहे. एवढा सगळा या स्थायी भाव या डोंगरांचा असताना शासनाला ध्यानात यायला पाहिजे होते. हे तिन्ही डोंगर वारकऱ्यांची साधनाभूमी आहे. आज साधक महाराष्ट्रातल्या आध्यात्मिक कुठल्याही धर्माचा येवो, आमचं ब्रीद आहे, यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर, करावा विचार नरगे चिंता कोणाची. तुकोबारायांचं आमचं संतांचं वारकऱ्यांचं ब्रीद आहे. उंच नीच काही नेने भगवंत. आम्ही वारकरी ही क्षमता जगतो, स्वातंत्र्य क्षमता बंदुकाची संविधानात घेतलेली आहे ना बाबासाहेबांनी, मी तर म्हणेन आमच्या संतांच्या वाङ्मयातून घेतलेली आहे. अहो संत झाले म्हणून आज आपण उंच नीच भेदभाव सोडून समत्व जगतो, आनंद घेतो. पण ही क्षमता शासनानं वास्तविक ती पाहायला पाहिजे होती. या डोंगराची पार्श्वभूमी काय आहे? डोंगराला खाणी लागल्यानंतर, थांबवल्यानंतर डाऊ आंदोलन हातात घेतलं. डाऊची काय काम होतं? पूर्वीशाली जे भोपाळला घटना घडली होती, लाखो लोक मेले होते, जायबंदी झाले होते आणि त्याचा तो काय निर्माता तो अँडरसन पळून गेला होता, त्याला जाण्यामध्ये सुद्धा सरकारनं सहकार्य केलं. अशा त्यावेळच्या घटना आहेत. मग अशी डाऊ या संतभूमीत तू लावायचं काय काम आहे? अरे भक्ती रसायन जिथे सेविले होऊन या बेभान, तुकोबारायांचा अभंग आहे, सेवितो हा रस वाटितो अनेका घेऊ होऊ नका, घेऊ म्हणजे रानभरी होऊ नका, तुम्ही घ्याले होऊ नका रानभरी. हा रस तिथं भक्तिरस सेवन केला, तिथं तुम्ही माणसं मारणारं डाऊ रसायन तयार करताय प्रयोगशाळेमध्ये. त्यामुळे मी विरोध केला आणि 2008 ला प्रतिज्ञा केली आणि समतेची जय ध्वजा फडकवी इथला वारकरी डाऊशी पाताळी घालून तांडव करतील वरी, हे वारकऱ्यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. एवढ्यातून तर शहाणपण शासनाने घ्यायला पाहिजे होतं, तरी सुद्धा या तिन्ही डोंगराकडे लक्ष घेतलेलं आहे. मुळात भंडारा डोंगर, भामटेन डोंगर, घोराडे डोंगर, इंद्रायणी, देहू, आळंदी, पंढरपूर बचाव, अतिक्रमण हटाव, डाऊ हटाव हा आमचा नारा होता. आणि थोड्या प्रमाणात त्यावेळी यश आलं, डाऊ हद्दपार झाली. पण डाऊ हद्दपार झाल्यानंतर सातत्यानं मी पाठपुरावा करून 2008 नंतर सदर तिन्ही डोंगरांचा इतिहास प्राचीन, अर्वाचीन, मध्ययुगीन सर्व तेवढा दस्तावेज शासन दरबार इथे पण आहे तो सादर केला. आणि 2011ला सदर दोन्ही डोंगर, कारण घोराडेश्वर डोंगर हा केंद्रशासित पुरातत्वाच्या अखत्यारीत असल्यामुळं मी त्याला थोडंसं अलिप्त ठेवलं, पण तिथे सुद्धा पुरातत्वाचं लक्ष नसल्यामुळे पर्यटकांचा तिथे जो नंगानाच आत्ताच महाराजांनी सांगितले त्याप्रमाणे चालू आहे, तो आम्हाला प्रतिबंधित करायचा आहे, ते अतिक्रमण आहे लक्षात घ्या. त्याच्यानंतर भंडारा आणि भामटेन डोंगराचा हा सनदशीर मार्गानं अभ्यासपूर्ण ज्याचा पुरातत्वाच्या अधिनियमाच्या अधीन राहून आम्ही शासनाला हा डोंगर राज्य संरक्षित स्मारक घोषित करायला लावला. आणि सदर आज हे दोन्ही डोंगर, श्री क्षेत्र भामचंद्र डोंगर आणि भंडारा डोंगर, हे राज्य संरक्षित स्मारक म्हणून शासनाने 2011ला घोषित केलेलं आहे. घोषित केल्यानंतर वास्तविक हे शासनाचंच मुख्य काम आहे की इथे रात्री अपरात्री चोरून उत्खनन जे बिल्डर करतात ते थांबवणं हे शासनाचं काम आहे. शासनाचे मंत्रालयातले आदेश सुद्धा प्रशासकीय अधिकाऱ्यांचे आहेत, पण कुणाचाही कुणाला धाक नाही. कायदा धाब्यावर बसून प्रचंड विध्वंस चालू आहे आणि ही विडंबना आहे. आणि आम्ही वारकरी ही विडंबना आता सहन होऊ देणार नाही, लक्षात घ्या. तुम्ही ब्रिज घेताय वन खात्यामध्ये, वन खात्यातच ब्रिज काय, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी सोयरे आले त्यात ब्रिज घेतलाय, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. वन खात्यानं हे डोंगर केव्हाच वन खात्यात समाविष्ट करायला पाहिजे होतं. संत तुकाराम वन ग्राम योजना महाराष्ट्रभर आपण राबवतो, शासन राबवते की नाही, पण शासनाला हे करायला पाहिजे होतं, आपण तुकोबारायांच्या नावे वनग्राम योजना राबवतो, प्रथम आपलं कर्तव्य आहे की कोट्यावधी झाडे इथं लावली पाहिजे डोंगरामध्ये. आणि महाराजांच्या स्वप्नातलं ते जे काय स्थान आहे, महाराजांना एकांत प्रिय होते, का म्हणे आम्हा एकांताचा वास होता, ही जी स्थायी भाव आहे हा जो अखंड तो टिकवणं हे शासनाचं काम असताना शासनानं कुठल्याही प्रकारे हे केलेलं नाही. आणि मी हे स्वतः काम करत असताना 2007 पासून माझ्यावरती हल्ले प्रचंड झालेले आहेत, प्राणांतिक हल्ले झालेले आहेत. 2009ला माझं संपूर्ण ऐतिहासिक दस्तावेज, माझे लिखाण, अक्षरसाखी ग्रंथ सर्व सर्व राख करून टाकलं. म्हणतात ना ते फिनिक्स पक्षासारखा मी परत राखेतून उठून मी महाराजांचं कार्य करत आहे. कारण ही प्रेरणा आहे तुकोबारायांची. लक्षात घ्या, तुकोबाराय जोपर्यंत माझ्या अंतरात प्रेरणा देत राहील तो मी लढत राहील त्या अन्यायाच्या विरोधात. आणि वारकऱ्यांचं तेच काम आहे, अन्याय यावर वार करी तो वैष्णव वार करी, दुष्टांचा निपात करी जो गीता घेऊन करी. हे तत्वज्ञान मी जगून दाखवणार आहे माझ्या जीवनातून. म्हणून हा संघर्ष अविरत चालू आहे. 2009ला माझ्यावरती प्राणांतिक हल्ला केला, मंदिर पेटवलं. त्याच्यानंतर मी आधी सूचना घोषित करायला लावले अभ्यास पूर्ण, म्हणून विरोधकांनी 2015ला माझं अपहरण करून गोंदियाला नेऊन टाकलं. काय साध्य केलं आणि मला परत तुकोबाराने जिवंत केलं. काय की मेले जिता असो निजलिया जागे, जो जो जे जे मागे ते ते देऊ असे म्हणणारे माझे तुकोबाराय माझ्यावरती कृपाछत्र आहे, म्हणूनच मी परत तुमच्या समोर आला. लक्षात घ्या, किती हल्ले करणार, किती कर्कट कारस्थान करणार, कशासाठी? मला ही संतभूमी नष्ट करायचं आहे. म्हणून यांच्या जर मुसक्या नाही आवडल्या, या व्यावसायिक, राजकीय, धनिक, बिल्डर आज विध्वंस करायला निघाल्या तिन्ही डोंगर. अधिसूचना जारी असून सुद्धा 2011ची अधिसूचना लागू असून सुद्धा शासनाचं मुख्य कर्तव्य असताना सुद्धा एवढी अनास्था महाराष्ट्र शासनाची, ही लाजीरवाणी गोष्ट आहे. म्हणून आम्ही या माध्यमातून, पत्रकार परिषदेच्या माध्यमातून शासनाला इशारा देण्यासाठी बंधूंनो आलेलो आहोत. तुम्ही पत्रकार आहात, जर तुम्ही आणि एक आधार म्हणतो ना आपण, लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ कुठला असेल ही पत्रकारिता आहे. पत्रकारितेच्या माध्यमातून जर आपण शासनाला जाग आणली चांगल्या प्रकारे तर शासन अंतर्मुख हा विवेक जर त्याला सुटावा. अहो 2018ला मी ह्याला विवेक सुटावा शासनाला म्हणून शासन चित्तशुद्धी आंदोलन 6 महिने केलं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर, तरी सुद्धा निर्णय घेतला नाही. त्यावेळी 70 पाणी अहवाल माझ्याबरोबर संपूर्ण डोंगर फिरले, हे 5 खात्याचे, कोण पुरातत्व, पुणे डेक्कन कॉलेज, परत पुणे इंटेक्स, पर्यावरणवादी, वन खातं सगळे माझ्यावर फिरून त्यांना सगळं पुन्हा सांगितलं. 70 पाणी अहवाल मंत्रालयात पडलाय, पण तो आज फाईल बंद करून टाकलेला आहे. काय ठरवलंय काय? तपोभूमी फोडायचं जर ठरवलं असेल तर आम्ही आता गप बसणार नाही. आम्ही शासनाला 21 तारखेपर्यंत, नितीन आपण 21 तारखेपर्यंत, म्हणजे आता महिना कुठला चालू आहे? सप्टेंबर, बरोबर, आता ऑगस्ट, तर सप्टेंबरच्या 21 तारखेपर्यंत जर शासनानं अधिसूचना जारी करण्याचा, लागू करण्याचा आणि जी मूळ आम्हाला अधिसूचना आली आहे, ज्या न्याय आणि योग्य तीच आहे, त्याच्यावरती ज्या हरकती आल्या गुंडाळांच्या, हे सगळे राजकीय धनिक बिल्डर त्यांना तर डोंगर फोडायचाच आहे आणि त्यांच्या दबावाला जर शासन बळी पडत असेल, त्यांच्या दबावाला जर पुरातत्व खातं बळी पडून जर गट कमी करत असेल, निम्म्याहून कमी क्षेत्र केलेलं आहे, म्हणजे आमचा वारकऱ्यांचा लढा पूर्ण शून्यावर आलेला आहे. कारण तिन्ही डोंगर हे वन खात्यात निम्मे निम्मे वन खात आहे, जवळजवळ निम्मे म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त 75% वन खात्यामध्ये तिन्ही डोंगर आहेत. मग आता आम्ही म्हणतोय जो उर्वरित बाधा आणणारा डोंगर, जो या तपोभूमीला बाधा आणणारा जो उर्वरित खाजगी भाग आहे तो तुम्ही एवढा संपादित करू शकत नाही. अरे हजारो हेक्टर जमीन तुम्ही औद्योगिक विकासासाठी संपादित केली आणि आम्ही म्हणतो आमच्या तपोभूमीत जे काय विध्वंस करायला निघालेले आहेत त्यांची जमीन तुम्ही MIDCच्या भावानं संपादित करा. आम्ही कुठं म्हणतोय फुकट त्यांना हे करा, नाही, पण हे शासनानं ऐकलेलं नाही. हे सगळे प्रश्न पत्र प्रस्ताव हजारो माझे, तुम्ही जर फायलिंग बघितलं 2007 पासून हजारो प्रस्ताव माझे शासन दरबारी पडलेले आहेत. दुसरी गोष्ट महत्वाची, अतिक्रमण ह्या सगळ्या बिल्डर व्यावसायिकांचं तर आहे. कारण या डोंगराची तुम्ही पार्श्वभूमी पाहायला गेलं तर इतिहास सांगतो, भंडारा डोंगराची हिस्ट्री अशी आहे. भंडारा डोंगर एकेकाळी सरकारचा होता, पण ब्रिटिश कालखंडामध्ये नातू नावाच्या ब्राह्मणानं शनिवार वाड्यावरती युनियन जॅक फडकवला म्हणून त्याला तो निम्मा डोंगर इनाम दिला. बघा लक्षात घ्या, हिस्ट्री ध्यानात घ्या. ज्याला गोळ्या घालून मारायला पाहिजे होतो, तो युनियन ब्रिटिशांचा युनियन जॅक फडकवतो, त्याला गोळ्या घालून मारायला पाहिजे होतं, पण त्याला काय दिला, भंडारा डोंगर इनाम. बघा, त्याच्यानंतर भामचंद्र डोंगराची हिस्ट्री सांगतो. पटवर्धन नावाचे राजे होते. आता हे राजे म्हणजे त्यावेळी ज्यावेळी राजेशाही खालसा झाली, म्हणजे इनामी जमीन होती राजांची, म्हणजे ती सरकारीच होती. वास्तविक ते कुठल्या शर्ती अटीनं यांच्या नावावर झाले आहे. त्यांनी काय केलं पटवर्धनी, तिथला एक लिंबोरे पाटील कोणीतरी होता, त्यावेळी त्यांना शिकारीसाठी सहकार्य करत होता, शिकारीसाठी सहकार्य करत होता म्हणून त्याला निम्मा डोंगर त्यांनी देऊन टाकला. हे पहा, लक्षात घ्या, म्हणजे जे विध्वंसक आहेत, हिंसावादी आहेत, त्यांच्या आज ताब्यात ते डोंगर आहेत. लक्षात घ्या, यांचा शोध आणि बोध मी जरूर घेणार आहे, पण शासनानं आज ध्यानात ठेवलं पाहिजे, इथलं जे अतिक्रमण आहे ते हटवलं पाहिजे. तिसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की जे MIDCचं भूसंपादन आहे ते बेकायदेशीर आहे. पुरातत्व विभागाचे संविधानाचे कायदे असे सांगतात, 1960-61चा जो पुरातत्वचा अधिनियम आहे त्या अधिनियमान्वये त्या स्पष्टता आहे अशी की अधिनियम घोषित करण्याच्या अगोदर, म्हणजे हे संविधान लागू, पुरातत्वाचं संविधान लागू करण्याच्या अगोदर जेवढे काही भारतभरचे ऐतिहासिक वास्तू स्थळं आहेत महत्वाची, ती संरक्षित समजली पाहिजे. असं नाही की अधिनियम आता 62 आला आणि पूर्वीची द्या सोडून, नाही, पूर्वीची आणि नवीन जी काही संरक्षित केलेली असतील ती आणि जी काही संरक्षित केलेली नसतील ती सुद्धा संरक्षितच समजली पाहिजे. असा जर नियम आहे पुरातत्वाचा तर MIDC हे करायला नको. MIDC म्हणजे कोण, शासनाचा ते विभाग ना, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ, शासनाला हे करायला पाहिजे होतं. आपल्या MIDC मुळे बाधा तर येणार नाही तुकोबारायांच्या ध्यानभूमीला, चिंतनभूमीला येतात. साईबाबा एकांत इथं वैराग्य त्या भरात येऊन साधक भारतातले जगातले येऊन चिंतन करतात, अभ्यास करतात, त्यांना डिस्टर्ब तर होणार नाही, हे शासनाला कळायला पाहिजे होतं. पण हे सगळे कायदे धुळीस मिळून शासनाने शासनाचे कायदे धुळीस मिळून काय केलेलं आहे, भूसंपादन केलं आहे. आणि आज भामचंद्राचा जो डाऊ केमिकल आंदोलन ज्या गावात झालं त्या शिंदे गावाच्या कडला पायथा आज MIDC तोडलेला आहे. किती वाईट वाटलं असेल, महाराष्ट्रातल्या जिव्हारी लागलेला विषय आहे, संवेदनशील विषय आहे. आणि ज्या डोंगराची आम्ही माती कपाळी लावतो, पवित्र डोंगर आम्ही परिक्रमा करतो आणि पंचक्रोशीतील लोक आज भामचंद्राच्या भामचंद्र भगवान की जय म्हणतात.
तुम्ही चळवळीच्या संघटना आपल्या सोबत असं तुम्ही म्हटले तर जे काय शेवाळेवाडीपाशी जे काय बुद्धलेणी वगैरे आहे भराडेश्वर डोंगरावरती, तुम्ही ही शासनाच्या ताब्यात आहे का तुम्ही ते पुरावे वगैरे हे केले कसं?
संपूर्ण 2007 पासून मी शासनाकडे सगळे हे संशोधन पाठवलेलं आहे, लक्षात घ्या. आणि त्या अधिनियमाला अधीन राहून हा जो वारसा आहे अभंग आपल्या प्राच्य संस्कृतीचा, तो शासनानं जतन करणं हे शासनाचं आद्य कर्तव्य आहे, हे त्याला जाणीव करून दिलेली आहे. आणि त्या अधिसूचनेनुसारच तिन्ही डोंगर आज प्रोटेक्शनमध्ये आहेत, लक्षात घ्या. आणि तिथे जर दुर्लक्ष इथून पुढे शासनानं जर केलं तर आम्हाला प्रति सरकार ज्याला म्हणतात ते स्थापन महाराष्ट्रात वारकऱ्यांचं करावं लागेल आणि अनुशासन वारकऱ्यांचं लागू करावं लागेल आणि या आंदोलनातून होईल, मी निश्चित पाहिजे देतो. जर शासनानं नाही लक्ष दिलं, हे जतन पालन संवर्धन करायचं काम शासनाचं असताना ही संस्कृती वैभव वारसा त्यांना जर ते जर शासन करू शकत नसेल तर आम्ही आमच्या पद्धतीनं समर्थ आहोत ते जतन करण्याचं. मुख्य काम शासनाचं आहे, त्याने केलंच पाहिजे.
मधल्या याच्या आधी तुम्ही आंदोलन वगैरे केलं होतं पुण्यामध्ये, त्यावेळेस जे काय
आहेत सर्व GR आहेत, अध्यादेश आहेत, शासकीय अर्धशासकीय पत्र आहेत. ह्या दोन्ही डोंगरांच्या अधिसूचना राज्य संरक्षित स्मारकाचे हे दोन्ही डोंगर, ही बाउंड्री बघा, इथे हा जो पायथा आहे शिंदे गावाकडला हा MIDC तोडलेला आहे पूर्ण, जो राज्य संरक्षित स्मारक अंतर्गत येतो. त्याच्यानंतर हा भंडारा डोंगर आहे, भंडारा डोंगराची सुद्धा राज्य संरक्षित स्मारकाची अधिसूचना 2011ला काढलेली आहे, लक्षात घ्या. याच्यामध्ये शेवटी बघा हे आदेश आहेत पूर्ण की तिथं ते बेकायदेशीर उत्खनन भंडारा भामचंद्र डोंगराची अधिसूचना लागू करून सुद्धा तिथं बेकायदेशीर उत्खनन अतिक्रमण चालू आहे, ते ताबडतोब बंद करण्याचे आदेश प्रशासकीय अधिकाऱ्यांना आहेत. आणि जर कोणी त्याच्या हलगर्जीपणा करेल त्याच्यावर सुद्धा कारवाई व्हावी.
अधिकाऱ्यावरती हे सुद्धा याच्यामध्ये आहे. 2018ला ज्यावेळी मी आंदोलन केलं त्यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः आदेश काढलेले आहेत MIDCला तुम्ही हे अतिक्रमणाअंतर्गत जे काम ताबडतोब कंपन्यांचं बंद करावं आणि जर तुम्ही नाही केलं आणि वारकऱ्यांच्याकडून जर तोडफोड झाली तर त्याला आम्ही जबाबदार नाही. तरी सुद्धा आम्ही शांततेच्या मार्गाने निघालेलो आहोत. पहिल्या भूमिकेतच अजून आम्ही आहोत. मायबापाहुनी बहु मायावंत. जर आम्ही खवळलो, आमच्या अस्मितेला हात घालाल तर करू घातपात शत्रूंनी आम्हाला जगण्याशिवाय पर्याय नाही, हे शासनानं ध्यानात ठेवावं.
महाराज रामचंद्र स्वतंत्र, भंडारा डोंगर स्वतंत्र, भोराणा डोंगर स्वतंत्र.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.